मंडळी, महाराष्ट्रात चोपन्न ते पंचावन्न महामंडळे आहेत.
सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत.
त्यामध्ये महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ आणि इतरही असे भरपूर महामंडळे आहेत. त्यापैकी बहुतांश महामंडळांना किंवा मंडळांना महाराष्ट्र सरकारने दोन हजार एकवीस सालीच सातवा वेतन आयोग लागू केला. या सर्व महामंडळांना सातवा वेतन आयोग दिला, पण एसटी महामंडळाला सातवा वेतन आयोग लागू केला नाही. जवळजवळ पाच लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग महाराष्ट्र सरकारने दिलाय, पण त्यामध्ये एसटी महामंडळाचे नावच वगळून टाकले. या सर्व महामंडळांना सातवा वेतन आयोग लागू करून जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले, पण अजून एसटी महामंडळाला सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही. आता हीच वेळ आहे एसटी कर्मचाऱ्यांनाही सातवा वेतन आयोग लागू करण्याची, कारण विधानसभेच्या निवडणुका या दोन ते तीन महिन्यात लागू होणार आहेत. त्याआधी महामंडळातील सर्व संघटना एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागावा म्हणून महाराष्ट्र सरकारला धारेवर धरले पाहिजे. बाकीच्या दहा ते वीस मागण्या मागण्यापेक्षा फक्त सातवा वेतन आयोग आणि त्यासोबतच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जेव्हा जेव्हा वेतनवाढ होईल त्यावेळी महामंडळातील एसटी कर्मचाऱ्यांनाही त्या वेतनवाढीचा लाभ व्हावा अशी प्रामुख्याने दोनच मागण्या या निवडणुकीपूर्वी केल्या पाहिजेत, जेणेकरून लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळणार. नाहीतर संघटना दहा मागण्या मागितल्या त्यापैकी छोट्या मोठ्या नऊ मागण्या मान्य केल्या जातील आणि महत्वाची मागणी जे की सातवा वेतन आयोगाची आहे ती मागणी बाजूला ठेवल्या जाईल. त्यामुळे संघटनेने हे विचारात घेतले पाहिजे की प्रामुख्याने दोनच मागण्या मागितल्या पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होईल. मंडळी, तुम्ही एसटी महामंडळातील कर्मचारी आहात आणि तुम्ही कोणत्या ना कोणत्या संघटनेचे सभासद आहात. तुम्ही त्या संघटनेच्या प्रमुखांना, संघटनेच्या नेत्यांना सांगू शकता की आम्हाला फक्त सातवा वेतन आयोग हवा आहे आणि त्यासोबतच ज्यावेळी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन वाढ होईल ती वेतनवाढ राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेला लागू झाली त्या तारखेपासून एसटी कर्मचाऱ्यांनाही लागू व्हावी, या दोन प्रामुख्याने मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. हे तुम्ही तुमच्या संघटनेच्या प्रमुखांना सांगू शकता, संघटनेच्या अध्यक्षांना कळवू शकता. नाहीतर असे होईल की संघटनांचे अध्यक्ष दहा ते वीस मागण्या त्यांच्या पत्रामध्ये सरकारला मागतील आणि त्या पत्रातील जवळजवळ एकोणीस मागण्या सरकार मान्यही करेल, परंतु तुमची महत्वाची मागणी जे की सातवा वेतन आयोग मिळण्याची आहे ती मागणी मागेच राहिला जाईल. आणि असं एकदा झालेलं नाही, असं भरपूर वेळा झालेलं आहे. त्यामुळे आता सतर्क होण्याची गरज आहे. आपण सर्व कर्मचारी संघटनांच्या अध्यक्षांना व सचिवांना फोन कॉलवर किंवा त्यांना संपर्क साधून आपल्या प्रमुख दोन मागण्या मान्य करून घेण्यासाठी या दोन ते तीन महिन्यात संघटनांना काम करण्यास भाग पाडू शकता. हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश होता की बाकीच्या वीस मागण्या मागण्यापेक्षा कर्मचाऱ्यांना कोणत्या मागणीने लाभ होईल. ती मागणी प्रामुख्याने मान्य झाली पाहिजे. मागणी पत्रामध्ये असून काही फायदा होत नाही, ती मागणी मान्य होऊन लागू झाली पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. म्हणून मंडळी, तुम्ही तुमच्या अध्यक्ष जसे की कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे, त्यासोबतच सेवा शक्ती संघर्ष ही संघटना, कामगार सेना ही संघटना आणि त्यासोबतच महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेस ही संघटना, अशा मोठमोठ्या भरपूर संघटना एसटी महामंडळामध्ये आहेत. त्या संघटना त्यांच्या पद्धतीने सरकारला भांडतात, परंतु यावेळी भांडण्याचा विषय थोडासा अचूक असला पाहिजे, जेणेकरून एसटी कर्मचाऱ्यांचे या तीन महिन्याच्या काळात भले होईल. मंडळी, आपणा सर्वांना माहित आहे एसटी महामंडळामध्ये जाचक अटी भरपूर आहेत. त्या जाचक अटींचा एसटी कर्मचाऱ्यांना खूप मोठा मानसिक त्रास होतो, परंतु त्या जाचक अटी व त्यासोबतच इतरही काही प्रश्न आणि त्यामध्ये सातवा वेतन आयोग अशा मिळून दहा ते पंधरा मागण्या आपण जर सरकारला मागितल्या तर तुमच्या बाकीच्या ज्या काही जाचक अटी व किंवा वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते सरकार सोडवेल, कारण की कारण की त्यामध्ये सरकारला काही आर्थिक बोजा पडणार नाही. पण एसटी कर्मचाऱ्यांना या सर्वांपेक्षाही महत्वाचा विषय आहे सातवा वेतन आयोग लागू करणे. त्यामुळे या सरकारला पळ काढण्यासाठी जागा भेटू नये म्हणून या सर्व संघटना जागे होऊन प्रामुख्याने दोनच मागण्या मागितल्या पाहिजे आणि राहिलेल्या बाकी मागण्या येणाऱ्या भविष्यात आपण त्या मान्य करून घेऊ शकता. मंडळी, एसटी महामंडळामध्ये भरपूर कर्मचारी हुशार आहेत, उच्च शिक्षित पण आहेत, त्यांची विचार करण्याची क्षमता भरपूर आहे. त्यामधीलच एका कर्मचाऱ्याचे असे मत आहे की फक्त यावेळी एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात सातवा वेतन आयोग पडावा म्हणून दोनच मागण्या या संघटनांनी लावून धरल्या पाहिजेत. राहिलेल्या बाकीच्या मागण्या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर, महाराष्ट्र सरकार बनल्यानंतरही मागू शकता. या दोन दिवसापूर्वीच कामगार संघटनांनी एसटी महामंडळाच्या संचालकांना एक पत्र दिलं आहे. त्या पत्रामध्ये विषय आहे की कोरोना भत्ता अजून काही विभागांना दिलेला नाही किंवा ते ज्या तारखेपर्यंत द्यायचा होता त्या तारखेपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना लागू झालेला नाही, त्यांना ते प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, असे पत्र संचालकांना कामगार संघटनेच्या माध्यमातून व चार ते पाच संघटनाच्या माध्यमातून एसटी महामंडळाच्या संचालकांना दिलं आहे. या सर्व संघटनांचे काम पाहून काही कर्मचारी खुश झालेले आहेत, पण प्रामुख्याने मागणी ही सर्व कर्मचाऱ्यांमधून बाहेर पडते ती म्हणजे सातवा वेतन आयोग. मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहे की प्रामुख्याने दोनच मागण्या या तीन महिन्यात लावून धरा, जेणेकरून तुमची मागणी मान्य होईल. याविषयी तुम्हाला काय वाटते? तुम्ही तुमच्या संघटनांना याविषयी कल्पना देसाल का आणि या विषयावर संघटनांना काम करण्यास भाग पाडाल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.